नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
उद्योजक व्यापारी संघटना यांची बैठक संपन्न. मनपा क्षेत्रात विकासाच्या दृष्टीने विजन डॉक्युमेंट तयार करणारे उद्योजक व्यापारी व्यावसायिक यांची समिती स्थापन करून पुढील काळात नियोजन करणार. सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सिटी प्रमोशन सेल निर्माण करणार. 30 दिवसात 500 चौरस मीटर बांधकाम परवाने देण्यात येणार असल्याचं माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी सांगितलं आहे. आज भाजप किसान मोर्चा उपाध्यक्ष श्री पृथ्वीराज पवार यांच्या पुढाकाराने तीनही शहरातील उद्योजक व्यापारी संघटना यांची बैठक आयोजित करण्यात आली. विविध संघटनेचे प्रतिनिधी यावेळेस उपस्थित होते. विराज कोकणे मिरज व्यापारी संघटना, माधव कुलकर्णी मिरज औद्योगिक वसाहत, सचिन पाटील उपाध्यक्ष वसंतदादा औद्योगिक वसाहत सांगली मिरज, समीर शहा अध्यक्ष सांगली मिरज कुपवाड महापालिका व्यापारी संघटना, श्री कोकितकर अध्यक्ष क्रीडाई, जयराज सगरे माजी अध्यक्ष क्रीडाई यांनी आपली मते यावेळेस नोंदवली आहेत. माननीय सत्यम गांधी यांनी या सर्व बाबींवर महापालिकेत स्तरावर सध्या नियोजन चालू असून येणाऱ्या काळात फेरीवाला धोरण प्रवाह राबवलं जाणार आहे. तसेच अतिक्रमणमुक्त फुटपाथ करून नागरिकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेतली जाणार आहे. तसेच शहरातील व्यवसायधारकांनी मनपाचे लायसन्स उपलब्ध करून घ्यावे, आपला व्यवसाय कायदेशीर स्वरूपाचा करावा असे आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं. शहराच्या विकासासाठी आपल्या संघटनेने सहकार्य करावे. येणाऱ्या काळात मनपा क्षेत्रात विकासासाठी विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी नवसंकल्पना देऊन सहकार्य करावे, सहभाग देखील नोंदवावा असे आवाहन माननीय आयुक्त यांनी यावेळेस केलं आहे. माननीय आयुक्त यांनी दिल्ली 500 चौरस मीटर बांधकाम परवाना 30 दिवसात देण्याची तयारी केली आहे. 1 जुलैपासून सदरचा आदेश कार्यान्वित करण्यात येणार आहे अशी माहिती यावेळेस देण्यात आली आहे. व्यापारी संघटना यांची यापुढे वारंवार बैठक घेतली जाईल, समन्वयाने कामकाज केलं जाईल असंही यावेळी आश्वासन देण्यात आलेलं आहे. आणि यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजया यादव, सहाय्यक आयुक्त विद्या सानप, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, सर्व व्यापारी उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.